नमस्कार मित्रांनो, मराठी शिक्षण यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, प्रत्येकाचे स्वप्न असते की आयुष्यात काहीतरी मोठे करावे. यासाठी कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर, कोणी वकील, तर काही जण एक पायलट बनण्याचे स्वप्न पाहत असतात. जर आपणही एक पायलट बनून मोकळ्या आकाशाची सैर करू इच्छिता तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पायलट बनण्यासाठी तुम्हाला कोणकोणते शिक्षण घ्यावे लागते व पायलट बनण्यासाठी काय काय स्टेप पूर्ण कराव्या लागतात. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया व जाणूया की पायलट कसे बनावे. मित्रांनो, सर्वात आधी आपण जाणून घेऊया की पायलट म्हणजे काय. पायलटला मराठी भाषेत वैमानिक किंवा विमान चालक म्हटले जाते. पायलटचे मुख्य कार्य विमान उडवणे असते. पायलट हा प्रवाशांना विमान प्रवासाद्वारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचे कार्य करीत असतो. पायलटचे अनेक प्रकार असतात. काही कमर्शियल पायलट असतात, काही एअरफोर्स तर काही प्रायव्हेट पायलट असतात. जर आपणही एक पायलट बनू इच्छिता तर पायलट कसे बनावे याबद्दल आपण पुढे पाहूया. एक चांगला पायलट बनण्यासाठी व चांगली पायलटची नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला भरपूर मेहनत करावी लागेल. पायलट बनण्याचे दोन मार्ग आहेत. एक आहे मिलिटरीच्या अंतर्गत एअरफोर्स पायलट आणि दुसरा आहे कमर्शियल पायलट. जसे इंडिगो, एअर इंडिया यासारख्या एअरलाइन्स कंपनीमध्ये काम करणाऱ्या पायलटला कमर्शियल पायलट म्हटले जाते. याविरुद्ध जे पायलट इंडियन आर्मीमध्ये इंडियन आर्मीचे मिशन्स पूर्ण करतात त्यांना एअरफोर्स पायलट म्हटले जाते. तर आपण आपल्या इच्छेनुसार यापैकी कोणत्याही क्षेत्राची निवड करू शकतात व त्या क्षेत्रासाठी आपले प्रयत्न सुरू करू शकतात. तर चला आपण आता जाणून घेऊया की पायलट बनण्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असतो. पायलट बनण्यासाठी कोणती योग्यता लागते. सर्वात आधी आपण 12वी पास असायला हवेत. इयत्ता 10वी नंतर 11वीला सायन्स स्ट्रीममध्ये प्रवेश घेऊन आपण 12वी पूर्ण करू शकतात, कारण 12वीत आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ हे सब्जेक्ट असायला हवेत. म्हणून आपण सायन्समध्ये प्रवेश करू शकतात व सायन्समधूनच आपली 12वी पूर्ण करू शकतात. 12वी इयत्तेत आपल्याला कमीत कमी 50% असायला हवेत. पायलट बनण्यासाठी व्यक्ती भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. जर आपण भारताचे नागरिक नसाल तर आपण पायलट बनू शकत नाही. आपली उंची कमीत कमी 5 फूट असायला हवी.
आपली वयोमर्यादा 16 ते 32 वर्षाची असायला हवी. या वयोमर्यादेत जर आपण फिट बसत असाल तरच आपण पायलट पदासाठी अप्लाय करू शकता. आपणास कोणताही गंभीर रोग अथवा आजार नसावा. डोळ्यांसंबंधी कोणतीही शारीरिक बाधा असायला नको. आपली आयसाईट क्लिअर असायला हवी. याशिवाय तुमचे इंग्रजी कम्युनिकेशन देखील चांगले असायला हवे. इंग्लिशमध्ये तुम्ही फ्लुएंटली कम्युनिकेशन करता यायला हवे. आता आपण जाणून घेऊया की पायलटचे प्रकार कोणकोणते आहेत. पायलटचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. पहिला आहे कमर्शियल पायलट आणि दुसरा आहे air force pilot. Commercial pilot हा एक असा पायलट असतो जो सर्व प्रकारचे aircraft, passenger, jet, cargo, chartered इत्यादी विमान उडवतो. या प्रकारच्या पायलटच्या खांद्यावर अनेक हजारो प्रवाशांची जबाबदारी असते. कमर्शियल पायलट इंडिगो एअरलाइन्स यासारख्या एअरलाइन्स कंपनीमध्ये जॉब मिळवू शकतो. यानंतरचा दुसरा प्रकार आहे air force pilot. Air force pilot भारतीय सैन्यातील पायलट असतात. एअरफोर्स पायलटला शत्रूंना धुळीत मिळवणे, मोठमोठी मिलिटरी मिशन्स करणे, आपत्कालीन परिस्थितीत अडकलेल्या नागरिकांना वाचवणे, शत्रूवर हल्ला करणे इत्यादी गोष्टींची ट्रेनिंग दिली जाते. एका एअरफोर्स पायलटवर देशाची जबाबदारी असते व या प्रकारच्या पायलटची नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही भारतीय सैन्यात अप्लाय करू शकता. परंतु ही नोकरी मिळवण्यासाठी आपणास कठीण परिश्रम करावे लागते व अतिशय कठीण परीक्षा देखील पास कराव्या लागतात. आता आपण जाणून घेऊया की पायलट बनण्यासाठीच्या स्टेप्स कोणकोणत्या आहेत. या स्टेप्सद्वारे आपल्याला लवकर लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने पायलट बनू शकतात. नंबर 1 आहे, 12वी पास केल्यानंतर एक कमर्शियल पायलट बनण्यासाठी तुम्हाला स्टुडंट पायलट लायसन्स अर्थात SPL आणि प्रायव्हेट पायलट लायसन्स अर्थात PPL ला अप्लाय करावे लागेल. हे लायसन्स प्राप्त करण्यासाठी तुम्हाला DGCA अर्थात Directorate General of Civil Aviation, Government of India च्या अंडरमध्ये जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये ॲडमिशन घ्यावी लागेल. एंट्रन्स एक्झाम देऊन आपण कॉलेजमध्ये प्रवेश मिळवू शकतात. यानंतर तुमचा प्रवेश करण्याआधी तुमचे मेडिकल टेस्ट देखील केले जातील. मेडिकल सर्टिफिकेट, सिक्युरिटी क्लिअरन्स आणि बँकेची गॅरंटी मिळाल्यानंतर आपल्याला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते व आपण आपल्या कोर्सला सुरुवात करू शकतात. हा कोर्स जवळपास 2 ते 3 वर्षाचा असतो. यानंतर तुम्हाला विमान व त्याविषयीचे अनेक विषय जसे air regulations, aviation, meteorology, air navigation आणि इंजिन या संबंधीचा अभ्यास करून परीक्षा पास करायची असते. या सर्व विषयांचा यशस्वीपणे अभ्यास केल्यानंतर तुम्हाला स्टुडंट पायलट लायसन्स अर्थात SPL चे सर्टिफिकेट मिळते.
यानंतर पुढील स्टेपमध्ये PPL अर्थात प्रायव्हेट पायलट लायसन्स प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचे असते. प्रायव्हेट पायलट लायसन्स प्राप्त करण्यासाठी वैमानिकाला जवळपास 60 तासांपर्यंतची विमान उडवावे लागते. या उड्डाण देखील वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. काही वेळा एकटे तर काही वेळा ट्रेनरसोबत विमान उडवले जाते. यानंतर PPLची परीक्षा दिली जाते आणि या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावर प्रायव्हेट पायलटचे लायसन्स मिळून जाते. PPLचे लायसन्स मिळवल्यानंतर CPL अर्थात कमर्शियल पायलट लायसन्स प्राप्त करावे लागते. कमर्शियल पायलट लायसन्स मिळवण्यासाठी 250 तासांपर्यंत विमान उडवावे लागते. याशिवाय मेडिकल टेस्ट आणि अजून एक परीक्षा द्यावी लागते, तेव्हा CPLचे सर्टिफिकेट मिळते. CPL मिळाल्यानंतरच कॅन्डिडेट यशस्वीपणे एक पायलट म्हणून ओळखला जातो व यानंतरच तो विविध एअरलाइन्समध्ये पायलटच्या जॉबसाठी अप्लाय करू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणले की एक चांगला पायलट बनण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या स्टेप्स फॉलो कराव्या लागतात. आशा आहे आपणास हा व्हिडिओ उपयोगी ठरला असेल. या व्हिडिओला आपल्या त्या मित्रांसोबत शेअर करा जे एक पायलट बनू इच्छिता. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.